प्रेक्षक हो नमस्कार. The state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शरद पवारांची शॅडो कॅबिनेट Devendra Fadnavis यांच्या कॅबिनेटवरती लक्ष ठेवणार या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. sharad pawar यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. महायुती सरकार सत्तेवरती येऊन दोन महिन्यांपेक्षा अधिक कालावधी झालेला आहे. devendra fadnavis यांच्या सरकारने शंभर दिवसांचा एक रोडमॅप तयार केलेला आहे आणि या शंभर दिवसामध्ये कोणते निर्णय घ्यायचे, त्या निर्णयांची कशा पद्धतीने अंमलबजावणी करायची या संदर्भातील दिशानिर्देश devendra fadnavis यांनी आपल्या मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांना म्हणजेच मंत्र्यांना आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. devendra fadnavis यांच्या सरकारच्या कामकाजावरती लक्ष ठेवण्यासाठी विरोधी पक्षांकडून, विशेष करून sharad pawar यांच्या पक्षाकडून तयारी करण्यात येत आहे. sharad pawar यांनी आपल्या पक्षातील नेत्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये आत्मविश्वास वाढावा आणि एकंदरीत कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी नव्या जोमाने कामाला सुरुवात करावी या अनुषंगाने एक योजना राबवलेली आहे. येणाऱ्या तीन महिन्यामध्ये महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यांची जबाबदारी sharad pawar यांनी आपल्या पक्षातील वरिष्ठ नेत्यांवरती सोपवलेली आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये प्रशासनाच्या कामकाजासंदर्भात एकंदरीत संपूर्ण माहिती या नेत्यांनी घ्यावी, जनतेची अडीअडचणी, प्रश्न समजावून घ्यावेत, अशा प्रकारची एक जबाबदारी sharad pawar यांनी आपल्या पक्षातील वरिष्ठ नेत्यांवरती सोपवलेली आहे. म्हणजेच एक प्रकारे sharad pawar यांनी devendra fadnavis यांच्या मंत्रिमंडळातील मंत्र्यांच्या कारभारावरती लक्ष ठेवण्यासाठी आपल्या पक्षातील वरिष्ठ नेत्यांची एक प्रकारे नियुक्ती केलेली आहे. sharad pawar यांच्या पक्षाला म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला विधानसभा निवडणुकीत मर्यादित यश मिळालं. ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला विधानसभेमध्ये एक्केचाळीस आमदार निवडून आणता आले, तर sharad pawar यांच्या पक्षाला केवळ दहा आमदार निवडून आणता आले. त्यानंतर sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काय होणार? sharad pawar आणि ajit pawar पुन्हा एकत्र येतील का? sharad pawar हे भारतीय जनता पक्षाबरोबर जातील का? किंवा sharad pawar आपला पक्ष काँग्रेस पक्षामध्ये विलीन करतील का? अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या चर्चा गेल्या दोन महिन्या महिन्यामध्ये पाहायला मिळाल्या, विशेष करून दिल्लीच्या राजकारणामध्ये. अर्थातच sharad pawar यांच्या राजकारणाला त्यांच्या वयोमर्यादेमुळे काही मर्यादा येत आहेत, परंतु sharad pawar हे महाराष्ट्राच्या राजकारणातील चाणक्य मानले जातात.
संकटामध्ये संधी कशी निर्माण करायची आणि एकंदरीत संकटाचा संकटामधून मोठ्या धैर्याने परिस्थितीला कसं सामोरं जायचं हे sharad pawar यांना चांगलंच माहीत आहे. आपल्या कार्यकर्त्यांचा एकंदरीत विश्वास पुन्हा एकदा वाढावा, कार्यकर्ता पुन्हा एकदा जोमाने उभा राहावा या अनुषंगाने sharad pawar यांनी हा खरं तर एक तीन महिन्यांचा आराखडा किंवा कृती कार्यक्रम एक प्रकारे नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि एकंदरीत कार्यकर्त्यांना दिलेला आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन sharad pawar यांनी पुन्हा एकदा आपल्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये उत्साह निर्माण करून या निवडणुकांना चांगल्या पूर्ण ताकदीनं सामोरं जाण्याचा एक प्रकारे निश्चय केलेला आहे. कारण शेवटी पक्ष हा कार्यकर्त्यांच्या बळावरतीच चालतो. कार्यकर्ता जर मरगळलेला असेल, कार्यकर्त्यामध्ये उत्साह नसेल तर कार्यकर्त्याचा पक्षाचा एकंदरीत विचार, कृती कार्यक्रम जनतेपर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचत नाही. जर कार्यकर्ता हा उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये असेल किंवा काम करण्यासाठी तो कार्यतत्पर असेल तर पक्षाला चांगलं यश मिळतं आणि एकंदरीत जनतेमध्ये त्या पक्षाची इमेज सुद्धा चांगली राहते. हे लक्षात घेऊन sharad pawar यांनी पुन्हा एकदा आपल्या कार्यकर्त्यांना रिचार्ज करण्यासाठी हा एक नवा प्लॅन तयार केलेला आहे. विशेष करून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात ठेवून घेऊन sharad pawar यांनी पक्ष संघटनेमध्ये तरुण कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त संधी देण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे आणि पक्षाची जी काही रिक्त संघटनेमधील जी काही रिक्त पदे असतील त्यामध्ये तरुणांना जास्तीत जास्त संधी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तिकीट वाटपामध्ये जवळजवळ सत्तर टक्के तिकिटे ही खरं तर तरुणांना देण्यात येतील अशा पद्धतीची चर्चा सुद्धा sharad pawar यांच्या पक्षामध्ये होताना दिसते. अर्थातच सध्या प्रचंड बहुमतासह महायुती सरकार सत्तेवरती आहे. विरोधकांना विधानसभेमध्ये किंवा विधानसभा निवडणुकीत म्हणावासा यश मिळालेलं नाही. चाळीस ते पंचेचाळीस आमदारच विरोधकांचे निवडून आलेले आहेत. विरोधी पक्षनेता हे पद मिळवण्या एवढे सुद्धा कोणत्याही एका पक्षाचे आमदार निवडून आलेले नाहीत. त्यामुळं विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद सरकार किंवा सत्ता पक्ष हे विरोधकांना देणार का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. परंतु sharad pawar यांच्या पक्षाकडे केवळ दहा आमदार असल्यामुळं अर्थातच विरोधी पक्षनेते पदावरती महाविकास आघाडीकडून uddhav thackeray यांच्या शिवसेनेकडून दावा केला जाण्याची दाट शक्यता आहे. परंतु अशा परिस्थितीत आपला पक्ष वाढवण्यासाठी आणि एकंदरीत आपल्या पक्षाची प्रतिमा ही जनतेमध्ये चांगली राहावी आणि एकंदरीत लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ज्या मतदारांनी पक्षाला पाठिंबा दिला तो मतदार वर्ग आपल्या पाठीशी कायम राहावा या अनुषंगानं sharad pawar हे पुन्हा एकदा नव्या जोमानं कामाला लागलेले आहेत आणि आपल्या कार्यकर्त्यांनाही त्यांनी एक प्रकारे संदेश देण्याचे काम केलेलं आहे. म्हणजेच विधानसभा निवडणुकीनंतर sharad pawar यांच्या राजकीय कृतीविषयी ज्या काही शंका उपस्थित केल्या जात होत्या, म्हणजेच sharad pawar यांचं राजकारण संपलं, sharad pawar यांचा पक्ष हा इतिहास जमा होईल, म्हणजेच sharad pawar यांच्या पक्षातील नेते मंडळी किंवा sharad pawar शरद पवारांचे आमदार असतील, खासदार असतील, ते ajit pawar यांच्या बरोबर जातील किंवा भारतीय जनता पक्षाबरोबर जातील, अशा ज्या वेगळ्या वेगळ्या चर्चा किंवा sharad pawar यांच्या पक्षाचे वरिष्ठ नेते यामध्ये प्रामुख्याने jayant patil असतील ते भारतीय जनता पक्षामध्ये जातील, अशा पद्धतीच्या चर्चा गेले दोन महिने सातत्याने चालू होत्या. त्या चर्चांना एक प्रकारे sharad pawar यांनी खरं तर पूर्ण विराम देण्याचं काम केलेलं आहे. म्हणजेच महाविकास आघाडीमध्ये sharad pawar यांचा पक्ष हा खरं तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींची तयारी करण्यात आघाडीवरती दिसतोय. अर्थातच दुसऱ्या बाजूला uddhav thackeray यांच्या पक्षाकडून सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि यामध्ये प्रामुख्याने मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लक्षात घेऊन या निवडणुकांची जोरदार तयारी सुरू केलेली आहे. काँग्रेस पक्षानेही नवे प्रदेशाध्यक्ष नियुक्त करून पक्ष संघटना नव्यानं बांधण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. आणि अशा परिस्थितीत sharad pawar यांच्या पक्षाकडून सुद्धा आणि स्वतः sharad pawar यांच्याकडून सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढावा आणि एकंदरीत महाविकास आघाडीमध्ये चैतन्य निर्माण व्हावं या अनुषंगानं महाविकास आघाडी सध्या सक्रिय होताना दिसते. म्हणजेच गेले दोन महिने ज्या महाविकास आघाडीमध्ये आणि महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांमध्ये शांतता दिसत होती, ते महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष, तिन्ही पक्षातील नेते, कार्यकर्ते पुन्हा एकदा हे सक्रिय होताना दिसत आहेत.
अर्थातच विधिमंडळामध्ये म्हणजेच विधान परिषद किंवा विधानसभेमध्ये विरोधकांचं संख्याबळ हे जरी नाममात्र किंवा नगण्य असलं, कमी असलं तरी सुद्धा विधिमंडळाच्या बाहेर रस्त्यावरची लढाई जर विरोधकांनी चांगल्या पद्धतीनं लढली, जनतेच्या समस्या अडीअडचणी चांगल्या पद्धतीनं जाणून घेतल्या आणि सरकार त्या विरोधात आवाज उठवला तर सरकार बॅकफूटवरती येऊ शकतं. सध्या सरकारमध्ये आपापसातच बेबनाव दिसत आहे. या तीन या सरकारमध्ये आणि तिन्ही पक्षामध्ये आणि तिन्ही पक्षातील वरिष्ठ नेत्यांमध्ये मोठ्या प्रमाणात बेबनाव दिसत आहे. eknath shinde विरुद्ध devendra fadnavis असा एक कोल्ड वॉर किंवा राजकीय संघर्ष आपल्याला पाहायला मिळत आहे. तर दुसऱ्या बाजूला ajit pawar विरुद्ध eknath shinde असाही राजकीय संघर्ष पाहायला मिळतोय. त्यामुळं एक प्रकारे महायुती सरकार हे सध्या आपापसातच लढण्यामध्ये वेळ वाया घालवताना दिसतंय. विरोधकांना गणतीमध्ये किंवा विरोधक विरोधकांची दखल ही सत्ताधाऱ्यांकडून घेतली जाताना दिसत नाही. म्हणजेच विरोधकांचं अस्तित्व एक प्रकारे नाकार नाकारण्याचं काम सत्ताधाऱ्यांकडून होत आहे आणि एकंदरीत विरोधकांचं अस्तित्व नाकारणं म्हणजेच जनतेच्या अस्तित्वाला नाकारण्यासारखं आहे. कारण विधिमंडळामध्ये जनतेच्या अपे अपेक्षा, प्रश्न, अडीअडचणी मांडण्याचं काम किंवा जनतेचा आवाज बनून विरोधक सत्ताधाऱ्यांवरती अंकुश ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळं विरोधकांना जर हे सरकार नाकारत असेल तरी सुद्धा या सरकारच्या विरोधात ज्या पद्धतीनं जनमतामध्ये एक नाराजगी वाढताना दिसते, यामध्ये प्रामुख्याने मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल किंवा राज्यातील ढासळती कायदा सुव्यवस्था असेल, महिलांच्या संदर्भात किंवा महिला सुरक्षेच्या संदर्भात निर्माण होणारे प्रश्न असतील किंवा इतर अनेक वेगवेगळे प्रश्न असतील, यामुळे कुठेतरी हे सरकार सुद्धा बॅकफूटवरती जाऊ शकतं. आणि हेच लक्षात घेऊन आपला प्रदीर्घ राजकीय अनुभव sharad pawar यांनी पुन्हा एकदा कामाला लावल्याचं दिसून येत आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.